नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आनंदी आणि आरोग्यमय जीवनासाठी नियमित योगासने करणे आवश्यक आहे. आरोग्य हीच आपली धनसंपदा आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा आरोग्याची काळजी घेण्याचे स्मरण करून देतो. योगाच्या शास्त्रीय माहितीसाठी केंद्रीय संचार ब्युरोचे मल्टीमीडिया प्रदर्शन अत्यंत उपयुक्त आहे, असे प्रतिपादन NTPCचे मुख्य महाव्यवस्थापक तपनकुमार बंदोपाध्याय यांनी आज येथे केले. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो यांच्या वतीनं हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुळे सभागृहात मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री बंदोपाध्याय प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, महाराष्ट्र बँकेचे क्षेत्रीय व्यवस्थापक संजीव कुमार, NTPCचे मानव संसाधन विभाग प्रमुख मनोरंजन सारंग, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीशलाल बांबी, उपमहाव्यवस्थापक कविता गोयल, जनसंपर्क अधिकारी दीप्ती यादव, हिंदी राजभाषा अधिकारी श्रीराम जाबरे, विनय प्रसाद, हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुख्याध्यापिका स्मिता क्षीरसागर, उपमुख्याध्यापक हनुमंत मोतीबने, योग संस्था निमंत्रक मनमोहन भुतडा, सेवानिवृत्त अधिकारी सतीश घोडके, योग साधना मंडळाच्या अध्यक्ष रोहिणी उपळाईकर, कार्याध्यक्ष नागनाथ पाटील आणि सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव आदी मान्यवर उपस्थित होते.